Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
पोलीस कर्मचारी सतीश मुळे यांच्या त्रासाला कंटाळून युवकाचा आत्मदहनाचा प्रयत्न. बुलढाणा पोलिसांच्या सतर्कतेने टळला मोठा अनर्थ. डोणगाव पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले जमादार सतीश मुळे हे खंडणी मागत असल्याच्या पीडित तरुणाचा आरोप. आज दिनांक 18 सप्टेंबर रोजी डोणगाव येथील एका युवकाने जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न केला. पोलीस कर्मचाऱ्यांनी त्यांना खोट्या गुन्ह्यात अडकवून जेलमध्ये पाठवण्याची धमकी दिली व खंडणी मागितली. याबाबतची तक्रार बिलाल मोहसिन शाह, राहणार डोणगाव, तालुका मेहकर या तरुणाने डोणगाव पोलीस ठाण्याच्या बीट जमादार सतीश मुळे यांच्या विरोधात दिली होती. या तक्रारीची दखल न घेतल्याने पोलीस कर्मचारी मुळे हे वारंवार त्रास देत असल्याने अखेर पीडित शहा यांनी बुलढाणा येथे जाऊन पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांच्या सतर्कतेने त्याचे प्राण वाचले. आत्मदहनाचा प्रयत्न करणारा बिलाल मोहसिन शहा या तरुणाने सांगितले की पोलीस ठाण्यात कार्यरत पोलीस कॉन्स्टेबल सतीश मुळे हे खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची वारंवार धमकी देत असे व खंडणीचीही मागणी करीत होते. याबाबत आपण वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याकडे तक्रार केली होती. त्यामुळे संबंधित पोलीस कर्मचारी जास्त त्रास देत असे. असा त्रास असहाय्य व मानसिक त्रास दिल्यामुळे मी माझे जीवन संपवण्याचा निर्णय घेतला. पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आत्मदहन ज्या दिवशी केले त्या दिनाच्या प्रयत्नाची ही घटना आज दुपारी 12 वाजून 15 मिनिटांच्या सुमारास घडली. घटनास्थळी असलेल्या पोलिसांच्या सतर्कतेने बिलाल शहा याचा जीव वाचू शकला. दरम्यान जिल्हा पोलीस अधीक्षक हे डोणगाव पोलीस स्टेशनचे जमादार सतीश मुळे व जिल्ह्यात पोलीस कर्मचारी व अधिकारी जाणून बुजून लघु व्यावसायिकांना त्रास देतात. यावर जिल्हा पोलीस अधीक्षक काय कारवाई करतात याकडे जिल्हावासियांचे लक्ष लागलेले आहे. Maharashtra News Live साठी प्रमोद मिश्रा, बुलढाणा.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.